OS news, प्रवाह सत्याचा.
शनिवार दिनांक 16 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता कालकथित शेवंताबाई शामराव कोतकर यांच्या प्रथम पुण्यस्मरण निमित्त हॉटेल साई गोल्ड इन येथे श्रद्धांजली कार्यक्रम आयोजित करण्यात आला. आपल्या आईच्या पुण्यस्मरण निमित्त कोतकर कुटुंबियांनी अतिशय नियोजनबद्ध पद्धतीनं हा कार्यक्रम धम्माला अनुसरून कोची येथील भंते करुणानंद, बौद्धाचार्य विजय खंडीझोड यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी कालकथित शेवंताबाईंची मुले लक्ष्मण कोतकर, दिलीप कोतकर, सुभाष कोतकर तसेच संजय कोतकर, साई कोतकर, शुभम कोतकर, राहुल कोतकर, साहिल कोतकर यांसह कोतकर परिवारानं कार्यक्रमाचं नियोजन पाहिलं. यावेळी भंते करुणानंद यांनी उपस्थित सर्व मान्यवर व समाज बांधवांना आईची महती विशद करत जीवनात आल्यानंतर प्रत्येकाने आपले आचरण कसे असावे याबाबत अगदी सोप्या भाषेत उपदेश देत समाजाला साईबाबांच्या पावनभूमीत एकतेचा व श्रद्धा सबुरीचा एक स्तुत्य संदेश दिला. तसेच सध्याच्या कलुषित वातावरणात आपल्या बांधवांना उद्देशून त्यांनी मिळून मिसळून राहण्याचा तसेच जातीवाद न करता तुमच्या शेजारी राहणारा मराठा किंवा इतर समाज बांधव हाच तुमचा खरा नातेवाईक असल्याचं सांगत तुमच्या सुखदुःखाला तुमच्या रक्ताच्या नातेवाईकांच्या आधी तुमच्या शेजारी धावून येणार असल्याचं सांगत उपस्थितांना सामाजिक एकतेचं अतिशय सुंदर मार्गदर्शन केलंय. त्याचप्रमाणे माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, माजी उपनगराध्यक्ष निलेश कोते यांनी कालकथित शेवंताबाई कोतकर यांच्या आठवणींना उजाळा देत आईविषयी आणि सामाजिक सलोखा कायम राहावा यासाठी केलेल्या मार्गदर्शनाचे भंते करुणानंद यांनी विशेष कौतुक केले. याप्रसंगी शिर्डी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, माजी उपनगराध्यक्ष निलेश कोते, ज्येष्ठ ग्रामस्थ बाळासाहेब लुटे, भाजप शहर अध्यक्ष सचिन शिंदे, माजी नगरसेवक नितीन शेळके, उद्योजक सतीश गंगवाल, ललित गंगवाल, विनोद संकलेचा, गजानन शर्वेकर, काँग्रेसचे शहर अध्यक्ष सचिन चौघुले, शिवसेनेचे तालुकाध्यक्ष संजय शिंदे, कोपरगावच्या नगरसेविका राणीताई शिंगाडे, माजी नगरसेवक सुजित गोंदकर, खंडोबा देवस्थानचे अजय नागरे, गफार पठाण, ज्येष्ठ पत्रकार प्रमोद आहेर, ज्येष्ठ पत्रकार किशोर पाटणी, राजेंद्र बनकर, ॲडव्होकेट अनिल शेजवळ, मनीलाल पटेल, माजी नगरसेवक मंगेश त्रिभुवन, रासपाचे जिल्हाध्यक्ष नाना काटकर, माजी नगरसेवक सुरेश आरणे, मनसेचे जिल्हाध्यक्ष राजेश लुटे, मनसे तालुका अध्यक्ष गणेश जाधव, संदीप सोनवणे, ॲडव्होकेट अविनाश शेजवळ, RPIचे महाराष्ट्र राज्य सचिव दीपक गायकवाड, शिवसेनेचे सुनील परदेशी, मनसेचे प्रशांत वाघचौरे यांसह समाजातील विविध स्तरातील शेकडो मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते.
काम केलं आणि आम्हाला लहानसं मोठं केलं. 10 वर्ष झाल्यानंतर श्यामबाबा 10 वर्षांनी गेल्यानंतर सुद्धा ह्या लेकराला चिमणीसारखं जीव लावलं आणि आज त्यांचे नातवंड मोठ्या मोठ्या पदावर आहे. उपासकांनो, जोपर्यंत आईबाप जिवंत आहे तोपर्यंत आईबापाचं महत्त्व आपल्याला समजत नाही, परंतु जेव्हा आईबाप मरण पावतात तेव्हा खरं आपल्याला आईबापाचं महत्त्व समजतं. म्हणून उपासकांनो, चांगलं जगा, जिवंतपणे आईबापाची सेवा करा. मेल्यावर लाडूचं जेवण, मेल्यावर पेंडॉल टाकायचा, मेल्यावर मोठ्या मोठ्याने रडायचं, याला काही अर्थ नाही. मी एकदा सिन्नरला कार्यक्रमात गेलो, असेच बाबा मरण पावले होते. सगळे लोक आले, माझं प्रवचन चालू झालं आणि त्या बाबाची बहीण मुंबईहून आली आणि मोठ्या मोठ्याने रडायला लागली. माझा भाऊ गेला, आता मला दिवाळीला कोण बोलवेल, आता मला साडी चोळी कोण घेईल, असं मोठ्या मोठ्याने रडायला आली. तिची बहीण माझ्याजवळ बसलेली होती. मला म्हणे, गुरुजी नाटक करते नाटक. म्हणलं कस काय? म्हणे आतापर्यंत कोर्टात वावरावर भांडणं होते, बहीण भावाचे कोर्टात भांडणं चालू होते, भाऊ मेला तर आता इथं रडू राहिली. उपासकांनो, मेल्यावर रडायचं. एकदा असाच कार्यक्रम झाला लक्ष्मण भाऊ, इतक्या टावेलाचा गंज झाला, इतका टावेलाचा गंज. तर दिलीप भाऊ म्हणे, गुरुजी हे बारीक बारीक पोर आहे, 4-5 टावेल घेऊन जा. मी बी घेतले 5 टावेल. सकाळी आंघोळीला गेलो, टावेल गुंडाळायला लागलो तर एवढाच टावेल, तो अर्धा गुंडाळा आणि अर्धा अंग तसंच राहिलं. उपासकांनो, एवढे एवढे टावेल आणायचे, रडत बसायचं, हे बुद्ध धम्मात चालत नाही. मला तर माहिती आता इथं चांगल्या ठिकाणी कार्यक्रम घेतला, निवद वगैरे काही दाखवलं नसेल तरी देखील बुद्ध धम्मात निवद दाखवत नाही. उपासकांनो, जिवंतपणे चांगलं वागा. माझ्या आया बहिणीला सांगतो, कुत्र्यावरून भांडणं, मांजरीवरून भांडणं, पोरावरून भांडणं, आपल्या बाया वर्ष वर्ष बोलत नाही एकामेकासंग.
नमो बुद्धाय, जय भीम. आज जय शिवराय. आज शिर्डी या ठिकाणी आम्ही शेवंताईच्या स्मृतीच्या निमित्त आलो आणि या ठिकाणी खंडोबा मंदिरामध्ये अजय सरांनी निमंत्रित केलं. उपासकांनो, म्हाळसापती हे शिर्डीच्या साईबाबांच्या सहवासातले व्यक्ती आणि त्यांचे पंतू या ठिकाणी अजय सर आम्हाला भेटले. उपासकांनो, साईबाबामध्ये बुद्ध शोधला तर कदाचित श्रद्धा सबुरीचं तुम्हाला त्यातून श्रद्धा आणि सबुरी भगवान बुद्धाच्या 10 पारमितेमधल्या 2 पारमिता तुम्हाला साईबाबामध्ये सापडतील. म्हणून सर्व समाजाने एका विचाराने राहावं, एका संघटित राहावं, कधी कुणी कुणाला त्रास देऊ नये आणि मानवाने चांगलं राहावं. शिर्डी साई संस्थानला आणि शिर्डी या पवित्र भूमीत भिक्खू संघाला या ठिकाणी अजय सरांनी आम्हाला बोलावलं, त्यांना खूप खूप आयुष्य लाभो. सर्व मानव जातीने सुखाने राहा, सर्वांनी एका विचाराने राहा आणि श्रद्धा सबुरीने जीवन जगा. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.